घरात नियमित धूप जाळण्याचे आहेत हे फायदे. निर्माण होणारा धूर या गोष्टी संपवतो. आपल्या घरात नेहमी सुख, शांती आणि समृद्धी राहावी असे प्रत्येक व्यक्तीला वाटत असते. यासाठी लोक अनेक प्रकारचे उपायही करत असतात. वाईट शक्ती आणि नकारात्मकतेपासून घराचे रक्षण करण्यासाठी दररोज घरामध्ये परमेश्वराची पूजा केली जाते. पूजेत धूप दिवे लावले जातात. असे म्हटले जाते की घरात अगरबत्ती धूप लावल्यानं घरातील वातावरण शुद्ध होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. ज्योतिषशास्त्रात घरामध्ये धूप जाळण्याचे काही फायदे सांगितले आहेत. असे मानले जाते की यामुळे घरात सुखशांती नांदते आणि शनिदेवही प्रसन्न राहतात. धुपाच्या धुराने नकारात्मकता दूर होते. ज्योतिषशास्त्रानुसार घरामध्ये धूप लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा संचारते. यामुळे मन शांत राहते आणि वास्तुदोषही दूर होतात. शास्त्रानुसार एखाद्याला कोणाची दृष्ट लागली असेल किंवा त्याच्यावर जादूटोणा झाला असेल तर धुपाचा उपाय करता येतो. यासाठी संध्याकाळच्या वेळी तुपात धूप, मोहरी आणि गुगळ मिसळून ठेवा. आता धूपपात्रात या सर्व वस्तू एकत्र जाळून धूर करावा. असे सतत अकरा दिवस केल्याने नकारात्मक शक्ती निघून जातात असे मानले जाते. धुपाचे हे उपाय करा. ज्योतिषशास्त्रानुसार नोकरीत प्रगती होत नसेल तर रात्री ऑफिसमध्ये कोणी नसताना धूप जाळावा. त्यावेळी धुपासोबत गूळ आणि तूप टाकून धूर करावा. त्यामुळे ऑफिसमधील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि नोकरीत प्रगती सुरू होते असे मानले जाते. शास्त्रानुसार एखाद्याची आर्थिक स्थिती खराब असेल तर शनिवारी धूप लावून हवन करावे. यामुळे सर्व देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. घरात सतत वाद भांडणे होत असतील, घरातील वातावरण अशांत राहिल्यास रोज संध्याकाळी धूप लावून धूर करावा. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल आणि शांततेचे वातावरण राहील असे मानले जाते.